बॅलन्स ती पटकन पिकअप पकडेल ती.
दोन पाऊल टाकू शकते आता तू.
हे बघ, आता शाळेला जाणार.
अरे गोड रे बाबा.
ते बाबा हे मध्ये टाकायचं. त्याला काही स्पेशल शाळामध्ये जायची गरज नाही, नॉर्मल आहे. चलो भाई, इसका फोटो लो.
विषय.
तुमच्या पण फोटो घ्यायचा आहे.
स्वरा, एक पाऊल टाकू शकते तू?
चल.
हा, टाक, टाक बर. हा, ये एक एक पाऊल टाक.
ये शाबास.
ये शाबास.
उचल, हा पाय उचल बाळा, हा पाय उचल.
Left side.
उचल, हा शाबास.
येस येस, हलकासा हलकासा.
तो पाय उचल.
तिच्या पायात जोर यावा लागेल.
थोडासा सवय व्हायला तिला.
पहिलंच पहिलंच.
Good good.
असं.
सॉरी.
ऍडमिशनसाठी.
आपलं चॅनल आहे.
त्यांचं स्वतःच चॅनल. चॉकलेट
गाव आहे.
खासदार साहेब, काय सांगाल, आज वाढदिवसाच्या निमित्त एका मुलीला स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी आज मदत झाली, त्याचं खरं तर सगळ्यात मोठं श्रेय हे मंगेश दादांना जातं, पण वाढदिवसाच्या निमित्त एक एवढं पुण्यवान काम करणं, त्याबद्दल काय सांगाल?
शिवसेना वैद्यकीय कक्ष आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने दिव्यांग बांधवांकरता त्यांना पुन्हा एकदा समाजामध्ये वावरण्याकरता हे शिबिर आयोजित केलेलं आहे मंगेश चिवटे आणि या सर्व मंडळींनी. त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानतो. आणि आपण पाहता ही स्वरा आमच्या वाशी कोपरगावातली मुलगी आहे, पहिल्यांदा आज उभी राहिलेली आहे. अशा मुलीला, गरीब तिचे पालक आहेत, परंतु पायावर उभं राहण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून जी काही मदत होते, जे बाळासाहेबांनी मूळमंत्र दिला होता की 80% समाजकारण, ते तंतोतंत पालन आमच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडनं होतं आहे. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो. आणि आमचं रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट खऱ्या अर्थाने त्यांचा मोठा सहभाग आमच्या या कार्यामध्ये आहे. त्यामुळे नंदाबेन यांचंसुद्धा मी खास करून स्वागत करेल आणि आभार मानेल.
ठीक.